मराठी प्रबोधिनीतर्फे आज या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेच्या कार्य उद्घाटन कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले बोंगाळे सर, आदरणीय नीला आपटेताई, इंद्रजित मोरे सर, आदरणीय सावंत सर, इथं उपस्थित असलेले विविध शाळेंचे शिक्षक आणि विद्यार्थी मित्र, खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झाला आहात ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. वेळ फार झालेला आहे. मी सरांनाही बोललो होतो की मी काही बोलणार नाही, फक्त शुभेच्छा देईन, पण सरांचा सरांचं मत होतं की आपण एक दोन मिनिटं तरी बोलावं. मी एवढंच सांगेन तुम्हाला की या निमित्तानं ह्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत हस्ताक्षराच्या किंवा व्याकरणाच्या, त्याच्यामधून एकच मुख्य हेतू आयोजकांचा आहे आणि तो म्हणजे तुम्ही वाचावं आणि वाचतच राहावं. आता उल्लेख करत असताना पुस्तकप्रेमी शंकर चाफाडकरांचा सरांनी उल्लेख केला. कदाचित तुम्हाला पुस्तकप्रेमी शंकर चाफाडकर माहीत नसतील, सरांना वगैरे माहिती आहे. एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीला पुस्तकांचं प्रेम किती मोठ्या प्रमाणात असू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुस्तकप्रेमी शंकर चाफाडकर. त्यांचं इथंच बेळगावमध्ये शास्त्रीनगरमध्ये घर होतं, दोन फ्लॅट च. संपूर्ण घर पुस्तकमय झालेलं, म्हणजे त्यांचा बाथरूमचा कोपरा सुद्धा पुस्तकाविना नव्हता. तुम्ही त्या घरात प्रवेश केल्यानंतर जिकडं पाहाल तिकडं पुस्तक होतं. ते जेव्हा पुस्तक वाचायचे ना, आम्ही काय करतो पुस्तक वाचताना अक्षर अक्षर किंवा मग शब्द शब्द किंवा ओळीतून वाचतो. त्या अख्खं पानच्या पान एका नजरेत वाचायचे, अख्खं पान म्हणजे एक पुस्तक वाचायला साधारणतः एक अर्धा तास तासभरही लागत नसावा त्यांना. हे केव्हा शक्य होतं? जेव्हा आपण वाचनाची गोडी लावून घेऊ किंवा वाचनाचं प्रेम वेळ म्हणून आपण त्याला जपू तेव्हा. मला सकाळीच एक शिक्षक भेटले आणि तेही विद्यानिकेतनचेच. ते म्हणाले, सर माझ्या मुलांना वाचनाची आवड लागावी म्हणून मी माझ्या घरातला टीव्ही हद्दपार केलाय. आणि काय केलाय, मी टीव्ही साठी दोनशे ते अडीचशे रुपयांचा रिचार्ज करायचो, तो महिन्याला दीडशे दोनशे अडीचशे रुपये पैसे मी ठेवतो आणि मग सहा महिन्यानंतर जेवढे पैसे वाचतात त्या पैशातून मी पुस्तकं आणतो आणि मग माझ्या मुलांना देतो. लक्षात घ्या, आज जगाच्या पाठीवर, मी फक्त इथलंच म्हणत नाही, जगाच्या पाठीवर कुठलाही माणूस घ्या, यशस्वी पुरुष, एक यशस्वी व्यक्ती घ्या, या व्यक्तीचं जेव्हा चरित्र आपण जेव्हा वाचतो ना, तुमच्या लक्षात येईल की प्रत्येकाला वाचनाचा आवड आहे. तुम्ही सिंधुताई सपकाळ